श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. श्री श्रीपाद श्रीवल्लभ चरित्र अध्याय तेहतिसावा. श्री गणेशाय नमः. ओम जय जयाजी निगमागमा सेव्या महायोगी जनध्येया निज भक्त जनप्रिया दत्तात्रय जगद्गुरु. अवतरोनी तो पिठापुरी श्रीपादवल्लभ नामधारी वेदिसी चित्ते सारी आपल्या दिव्यलीलांनी. कोणी अधिदैवी उपासनेने कोणी योग मार्गाने कोणी ज्ञानमार्गाने याचिती तव कृपा. श्रीपादवल्लभ परमेश्वर जे सर्वज्ञाचे आगर जे अनंत शक्ती भांडार स्वामी भक्तजनांचा. विविध प्रकारचे यज्ञ जाण स्वय यज्ञरूपासून सर्व प्रकारचे समर्पण करती श्रीपाद स्वामी. रहस्य जाणीती कर्माचे तेवीच मंत्रतंत्राचे सर्व समर्थ श्रीपाद प्रभूंचे प्रभुत्व सर्वत्र सर्व काळ. आविष्कार विविध शक्तीचे प्रभू शक्तिमान नित्याचे विशेष अधीन प्रेमभक्तीचे निष्काम वात्सल्य भावने. विचारिता शंकर भट सांगती भक्तराज श्री गुरुचरण त्यांप्रती बहुत जन्मांच्या सुकृती तेने आवडी श्रीचरणी. पहिल्या प्रभूंच्या दिव्यलीला तेने जन्म धन्य झाला नित्य कृपा प्रसाद अनुभवला दुर्लभ जो त्रैलोक्याशी. जन्मलो मी देवभक्त कुटुंबात सदा आर्थिक समस्या पीडित करून प्रयत्न आराधना बहुत न दिसे लाभ काही. होती कुलदेवतोपासना जरी भगवान श्री दत्तची खरी परी समस्या न होती दुरी पाहून सांगती लोक. आराधी अन्य देवता निवारेल ती संकटा ठरवून तसे झोपता आले स्वप्न विलक्षण. दिसे कसाई एक अघोरी प्रेमे सांभाळे शेळ्या जरी कापे रोज बलिस्तव जर तरी न कळे क्रूर की करुण. हाती भयंकर कोयता रक्ताळला उग्र चेहरा पुरता मेघ गंभीर स्वरे मज म्हणता झालो भयभीत मी. आराधिलेस जरी अन्य देवता तरी त्यारूपे मीच तत्वता. मी न बदले नाम रूप बदलता जाणारे मी दत्त. सोडीन मी तुला त्यागता नये छायेला तू मम छाया तुला सोडू मी केवी. सकल देवांचा मी अधिनायक कोट्यानुकोटी ब्रह्मांड चालक तेथीचा महासंकल्प पालक आदिपुरुष मी. जी हिरण्यगर्भासी मती जी भगवंतासी कांती दिली मी परमज्योती नित्य स्वयंभू ब्रह्म मी. सुटेल सावज व्याघ्रमुखातून परी तू न सुटशील मम हातातून असावे छाव्या समान श्री दत्त भक्तांनी. नृसिंह मी दत्तभक्त वावरावे नित्य भयमुक्त रहावे होऊन युक्त छाव्यापरी सर्वदा. जातोस कोठे पळून कोयत्याने या वधीन करील तव रक्षण त्रैलोक्यात नसे कोणी. होऊन अत्यंत भयभीत तेने उठलो ओरडत कुटुंबीय जन पुसत वार्ता मज स्वप्नीची. केला वृत्तांत कथन आर्थिक समस्या दारुण फल कर्माचे असे गहन न जाणो कोणत्या जन्माचे. येई प्रातःकाली हरिदास हाती चिपळ्या करी गायनास घेतले शिरी टोपल्यास तांदूळ व औदुंबर रोप. मागे भिक्षा दररोज वाढत्या कण्या मी मूठभर करून तयाचा स्वीकार सांगतसे तो मजसी. महाराज रात्री कसायाने वधिले गुरुचरणास कोयत्याने. त्या दत्तभक्ताच्या प्राणाने प्रवेश केला या औदुंबरी. औदुंबरा तळवटी नित्य श्री दत्त राहती भक्त भगवंत भेटी असे या रोपात. गोदावरी प्रांती पिठापूर प्रसिद्ध पादगया क्षेत्र श्री दत्त अवतरे साचार श्रीपाद वल्लभ नामे. तेथील आराधित वृक्षाचे असे हे रोपटे साचे लागून आराधना याचे करता सिद्ध कामना. ऐकोनिया तयाचे वचन आश्चर्य भ्रमलो जाण म्हणालो तया लागून ऐक रे हरिदासा. असे मीच गुरुचरण झाली न मम हत्या जाण दत्तभक्त मी पूर्ण दिसे कसाई स्वप्नात. म्हणे मज दरडावून कोयत्याने तुझ मारेन तव बोले हरिदास हसून नका बोलू खुळ्यापरी. असंख्य व्यक्ती तितुके देखोनिया सर्वांशी भातुके कल्याण करवी कौतुके श्री दत्त गुरु माऊली. त्रिकाळदर्शी महाज्ञानी समर्थ करती कृपादानी जेणे शिष्य संकटांनी न घाबरे सर्वथा. पचवी त्रिविध तापास राखी नित्य प्रसन्नतेस लीलेने करी कर्मक्षयास ऐसी श्री दत्त कृपा. श्री दत्त प्रभू करुणा घन स्वभक्ता प्राणशक्ती देऊन सोडविती घोर कष्टातून देती ते पुनर्जन्म. कल्पतरू औदुंबर जे परांबिकेचे घर जेथे शमे दाह थोर भगवान नरसिंहाचा. नखे हिरण्यकशपूच्या उदरासी नृसिंह विदीर्ण करी त्यासी आसुर रक्ते अति दाहासी शमवेना अन्य कोणी. घेता आश्रय औदुंबराचा शमे दाह नरसिंहाचा प्रभाव तेथ परांबिकेचा नित्य तापहारक. जेथ दिव्य ते दिव्य औदुंबर जेथ श्री दत्त तप तत्वर तत्पर तेथ विश्वप्राणशक्तीचा थोर नित्यानुसंधानी तो रमे. दत्तात्रय कृपाघन सूक्ष्म रूपे औदुंबरातून पूर्वी जीवनशक्ती भ्रमे अज्ञ न जाणती. हरिदासे दिलेल्या उंबराशी वाढविले मी प्रेम भक्तीशी दत्तपूजा परिक्रमसी करीतसे त्या तळी. नातेवाईक मम दूरदेशी व्यापारी रेशमी कापडाचे मजवरी असे तयांचे प्रेम तयांचे मूलबाळ नसे तयांना. आले ते मम घरी धन देऊन मज व्यापारी प्रेरिती श्री दत्त औदुंबरी अर्चिती मज सवे. मनोभावे दत्त आराधना करती औदुंबर प्रदक्षिणा येता आपत्ती संकटे नाना निवारिती श्री दत्त कृपे. औदुंबर संकेत श्री दत्ताचा भावे भजता प्रत्यय त्याचा लाभ इह पर सौख्याचा होई दत्त भक्तास. व्यापारानिमित्ते पिठा निमित्ते पिठापुरी आलो बापनार्या द्वारी तव देखिले त्या अवसरी श्रीपाद आजोबासह. अंगणी झाड काट्याचे श्रीपाद पाणी घालती नित्याचे का प्रिय काट झाड काट्याचे पुसती बापनार्यालू.
वदती श्रीपाद त्यावरी पूर्वजन्मीचे हे विश्वावधानी जरी करीती मम निंदा परोपरी आले या जन्माशी. स्वयंभू श्री दत्तची जरी अवतरले श्रीपाद रूपे तरी म्हणती देव देवद्रोह हा खरोखरी काटेरी होनी मत्सराने. आपुल्या कुलातील ते येती या अंगणाते भोजन श्रेष्ठी घरचे नाते नावडे कर्मकांडी म्हणूनिया. आम्ही माता भगिनी सवे प्रेमे भोजन श्रेष्ठींचे घ्यावे नसे मान्य तयांना स्वभावे बहिष्कृत करा ते म्हणती. मत्सर निंदेचे फल काटेरी वृक्ष होणे आले दारी न करता अंतर्क्रिया खरी आजोबांची आपुल्या द्रव्ये तेने दया घन करी प्रेमे जल सिंचन येता बाहेर त्यांसी पाहून नेत्र झाले कृतार्थ. वाहती आनंदाश्रू नयनी दाटले रोमांच सर्वांगाने विनम्र भावे मस्तक चरणी ठेविले मी तेदवा. प्रेमभावे ते कुरवाळीती उठरे गुरुचरणा म्हणती पुनर्जन्मासे आलाच मजप्रती श्रीपाद कृपामूर्ती. जाणून कापड व्यापारी बापनार्य मज विचारे सोनुल्यास्तव वस्त्रे बरी तुझ पासी आहेत का? दाविले वस्त्र मी तयांना श्रीपाद नेऊनी गुरुचरणा सर्व येती वृक्षा समीप जाना सांगती कटक कंटक वृक्षा ते. गुरुचरण पुत्र तव पूर्वजन्मीचा प्रभाव सज्जन निंदेचा तेने जन्मकंटक वृक्षाचा करी श्रद्धारहित श्राद्ध. उर्वरित उत्तर कर्म याचे हातून घेईन श्रद्धा भावे करून देता काय संमती आपण विचारिती श्रीपाद. प्रेतात्मा विश्वावधानीचा म्हणे हे घडता मी भाग्याचा लाभ न या परता साचा सोडवा या योनीतून. श्रीपाद सांगती गुरुचरणास उपट या कंटक वृक्षास दहन करी विधीस अंती करी स्नानाही. स्नानोत्तर करी भस्मधारण परमपवित्र हे ते जाण स्वये चंद्रशेखर आपण भस्म लिंपे सर्वांगा. शिवचित्ताभक्ष शिव शिवचिताभस्म शिवचिताभस्म आदरी जे सिद्ध भक्त योग्यांचे जरी. पवित्र विभूती ती खरोखरी घडे सर्वा शिवरूपता. वानर सर्प गायीची घडली जरी हत्या त्यांची करावी दहन क्रिया अन्नदानाची आवश्यकता श्रद्धेने. नकळत हत्या घडता श्रद्धेने प्रायश्चित्त आचरिता पापसंस्कारे नासे पुरता मिळे प्राण्या सद्गती आचरिता तसे श्रद्धेने. श्रीपाद आज्ञेनुसार गुरुचरणाने श्रीदत्त प्रभू कृपेने झाली उत्तम गती. कोणीही ऋणानुबंधाविना कुत्रेही जवळ येईना सहाय्य मागण्या जना घ्यावे शक्यतो शक्य नसल्यात शक्य नसल्यास मधुरवाणीने असमर्थता व्यक्त करणे परंतु निष्ठुर होणे हे बरे नव्हे. चैतन्यरूपे मी सर्वभूतांत करता भूतांना अपमानित मीही तसेच त्यागी त्यासी वागत जाना हे बरे तुम्ही. कार्यपसारा जगताचा कारण रूपे हा मायेचा मूल कारण अधिष्ठानाचा विचार सत्य ब्रह्मरूप. जे सत्य ज्ञानाचे अधिष्ठान ते ब्रह्म मी महान. सकल प्रियतेने जाण सच्चिदानंद मी स्वये. मम निर्विशेष सत्ताधार ज्ञानाज्ञानता माझे अवघी प्रियता मर्याद अद्वय ब्रह्म. ऐकून वचन श्रीपादाचे बापनार्य नेत्री आनंदाश्रू वाहता ते पुसती तयाचे हाताने श्रीपाद.
आजोबा तुम्ही ध्यानात सर्वदा मम असत. धन्य जन्म तव होत सत्य हे त्रिवार. नृसिंहावतारी तव समान रूप धरेन यती होऊन निज भक्तांशी उद्धरेन घ्या भाक ही माझी. बापन्नार्य पुसती श्रीपादाशी शंका असे मम मानसी विचारू काय तुजसी उत्तरती श्रीपाद. बालक म्हणे दर दशवर्षीचा समाधान कसे तेथीचा करू प्रयत्न साचा विचारा तुम्ही. सृष्टी स्थिती आणि लयाशी देव ब्रह्मा हरिहराशी शारदा लक्ष्मी उमेशी आदी परमशक्ती पराशक्ती पराशक्ती समोरी काय असे तव थोरी वासवी कन्या खरोखरी भग भगिनी कशी तव. बापन्नार्याच्या प्रश्नासी उत्तरली श्रीपाद त्यासी. प्रत्यक्षास प्रमाणाची काय जरुरी सांगाना. योगक्रियात योगी मी भूमिकेत सर्व समरस मी सृष्टी माया मायापती मी एक भगवंत चैतन्य ते विविध स्थिती अवस्थेत परिणामासी वशीभूत परिणामकता कालाधारभूत कालज्ञानी परिणामचक्र. आकाशीच्या ग्रह नक्षत्रातून कळत असे गती ते कालमान अत्रिऋषींना ते ज्ञान पतिव्रता अनुसया. तीन स्थिती तीन देहाचे भूत भविष्यादी कालाचे घडे एकाच काली अनुभवाचे त्रिमूर्ती रूप मी. सृष्टीपूर्वी त्यांची स्थिती आदी पराशक्तीच ती महासंकल्प मम स्थिती पराशक्ती आविर्भाव. त्रिशक्तीचा आविर्भाव महासंकल्प रूप त्या ठाव तोची हा श्री गुरुराव करी कल्याण जगताचे. संकल्प आणि सिद्धीस घडणे एकाची काळास मीही सर्व म्हणून त्यास बाधा नसे कदा काळी. मी सर्व शक्तीसी आधार मी मूळ शक्ती साचार जीव माया मायातीत सार मी वेदशास्त्रांचे. मायाशक्ती वा महाशक्ती योगशक्ती ते सफल होती. स्त्रीरूपा वासवी महाशक्ती प पुरुषरूपा ती श्रीपाद. स्त्री असे शक्तिरूप पुरुष शक्तिमान रूप सम सामरस्य अनुपरूप अर्धनारी नटेश्वर. उपासना आदी पराशक्तीची अथवा ते श्री गुरु दत्ताची ते तर तिची असे अंतर्लीनता. पराशक्तीसह सर्वदा अथवा दत्तभक्त वरदा ब्रह्मानुसंधानी सदा मंत्रोपते कृतकृत्य. जोवरी जीवासी वासना तोवरी तयास कष्ट नाना. श्रीपाद कृपे कल्याण तयांना मिळता विवेक वैराग्य ज्ञान. इति श्रीपाद चरित्रामृत शंकरभट समर्थ ग्रंथ श्री स्वामी समर्थ अवतारधारक परमपूज्य गुरुमाऊली चरणार्पणमस्तु. ओवी संख्या पंच्याण्णव, अध्याय तेहतीस संपूर्ण.